काळाराम मंदिर सत्याग्रह दिनानिमित्त शहरात प्रथमच पार पडलेल्या जागतिक बौद्ध धम्म परिषदेस 8 देशातून आलेल्या 45 धर्मगुरू आणि 20,000 बांधवांसह ठराव मान्यता गोल्फ क्लब मैदानावर पार पडली आणि यावेळी प्रतिमा पूजनासह उपस्थित मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. परिषदेचे स्वागत अध्यक्ष प्रकाश लोंढे यांनी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत केले.
त्याची अंमलबजावणी करण्यासाठी man power, muscle power, mind power, money power लागते. ती पॉवर कुठून आणायची? नुसती ती पॉवर आणून जमणार नाही, तर त्या पॉवरला धम्म आणि राजकारण या बाजूचा जरी दोन असल्या तरी ते चैतन्य निर्माण करावं, त्यांची स्रोत भरावं म्हणून भिक्खू संघ असावा. म्हणून आठवले साहेबांच्या संकल्पातून मला स्वागताध्यक्ष करण्यात आलं. भदंत सुगजी यांना सरचिटणीस तर भदंत संघरत्न यांना चिटणीस करण्यात आलं. आठवले साहेबांनी एका कार्यक्रमात घोषणा केली, मोदीजी की प्रकाश, आपण जास्त महत्व देतो स्तूपाला. काय स्तूप म्हणजे काय? भिक्खू संघ आणि बुद्धांच्या अनुयायाचे जे अवशेष आहेत ते ठेवण्याची जागा आहे. अजून माहित नाही अनेक लोकांना. चैत्य काय? चैत्य म्हणजे काय आहे चैत्य? तर ते पूजागृह आहे, माहित नाही तुम्हाला आणि मला. चैत्य, स्तूप आणि विहार, बुधवार, गुरुवार, शनिवार, रविवार हा कोणताच वार आमचा नाही की त्या दिवशी आम्ही बौद्ध विहारात जाऊ, त्रिशरण म्हणू, पंचशील म्हणू, असा काही एक ठराव करा भंतेजी जागतिक का त्या दिवशी आमचा ओरिजिनल बौद्ध जो स्वतःला फक्त बौद्ध समजतो त्यांनी किमान हप्त्यातून एकदा का होईना, मी म्हणत नाही मुस्लिम समाजाचा अभिमान आहे, 5 वेळा नमाज करतात, अरे एकदा तर हप्त्यातून जा. हा खरा प्रामाणिक वादविवाद जर घरात होत असतील होतात. बौद्ध धर्माचे अनेक आता बुद्ध गयाचा प्रश्न आहे, हीनयान असेल की महायान असेल, बाजूला ठेवून, थेरो असतील का महाथेरो असतील, बाजूला ठेवून त्या बुद्ध गयेसाठी तुम्हाला म्हणा जो आमदार नामदार आठवले साहेब आदेश देतील पक्ष म्हणून तो आदेश, आणि धम्म उपासक म्हणून मी ज्यांना अभिप्रेत मानतो ते भदंत सुगत असतील की भदंत संघरत्न असतील, यांचा जो जो आदेश येईल त्यासाठी तुम्ही धम्मासाठी माझ्यासोबत राहणार आहात का नाही?
या बौद्ध धम्म परिषदेत केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी बुद्धगया येथे सिद्धार्थ गौतम बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली, त्यामुळे महाबोधी विहार ट्रस्टमध्ये बुद्धिस्टच असायला हवे, यासाठी मी नितेश कुमार यांची भेट घेणार असल्याचं सांगत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाला कोणी हात लावणार असेल तर त्याला आम्ही सोडणार नाही. मराठीला अभिजात दर्जा मिळतो तर पाली भाषेला सुद्धा तो मिळायलाच हवा, असे केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी म्हटलं आहे.
आम्ही जरूर अल्पसंख्याक आहोत, पण एकदा आम्ही जर खवळलो तर आम्ही कुणाच्या बापाला ऐकत नाही, आम्ही जेलला घाबरत नाही. पूर्वी आमच्या काही कवीने असं म्हटलेलं आहे की तुम्ही आम्हाला जेलमध्ये टाकलं तर आम्ही एक दिवस सगळा जेल घेऊनच आम्ही उडून जाऊ. आम्ही सर्वजण, पण आम्हाला हे सगळं नाही करायचं. आम्हाला शांततेच्या दिशेनं देशाला पुढे घेऊन जायचं आहे. नरेंद्र मोदी म्हणतायत आम्हाला युद्ध नको आहे, आम्हाला बुद्ध हवा आहे. युक्रेन हा छोटासा देश, पण रशिया बरोबर गेल्या 2.5-3 वर्षापासून तो झुंजत आहे. दोघांचं युद्ध त्या ठिकाणी चालू आहे, अनेक लोकांचा मृत्यू होतो. हे थांबलं पाहिजे. मानव जातीचा जो संहार आहे तो संहार थांबला पाहिजे. याचा मी बुद्धिस्ट आहे, मी जरूर नरेंद्र मोदींच्या सोबत आहे, जरूर मी नॅशनल डेमोक्रेटिक अलायन्स मध्ये आहे. पण मी आपल्याला एवढंच सांगतो की मुझे दूसरों के रास्तों से चलने की आदत नहीं है, मुझे दूसरों के रास्ते से चलने की आदत नहीं है, मुझे मेरे भीम बुद्ध और भीम के रास्तों से चलने की आदत है. आणि ते जे महाबोधी महाविहार जे आहे ते आपल्या पूर्णपणे ताब्यामध्ये आलं पाहिजे, अशा पद्धतीची आपली मागणी आहे, त्याला आमचा पूर्णपणे पाठिंबा आहे. आपण सगळेजण या धम्मपरिषदेला आपण आलात आणि प्रकाश लोंढेंचं फार मोठं योगदान आहे. आता त्यांना लाल दिवा मागितलेला आहे. आता मलाच दिवा नंतर उशिरा मिळाला. आता ज्यावेळेला दिवा मिळेल त्यावेळेला लाल दिव्याची मागणी करणारे लोक अनेक आहेत, पण त्याच्यामध्ये प्रकाश लोंढे तसा ॲक्टिव्ह माणूस आहे. त्याच्याजवळ जरी लाल दिवा आला की आला नाही तरी निळा दिवा त्याच्यासोबत आहेच आहे पक्षाचा. पण ठीक आहे, म्हणजे मिळाला तर तो नक्की मी ते देणार आहे. म्हणजे उत्तर महाराष्ट्राला काही मिळालं पाहिजे. ज्यावेळेला मी देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोललेलो आहे.
यावेळी केंद्रीय मंत्री रामदास आठवले, राहुल बोधी, उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे, महानगर प्रमुख नारायण गायकवाड, भूषण लोंढे, दीपक लोंढे, दीक्षाताई लोंढे, भंते राहुल बोधी, भंते सुगत महाथेरा, मनाली जाधव तसेच भीमसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.